भाजप, आरपीआय व लोकसेवा आघाडीच्या वतीने विश्वासनामा 2025 सोहळा उत्साहात संपन्न. भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षांच्या वतीने कोपरगाव नगराध्यक्षपदासाठी अधिकृत उमेदवार पराग संधान आणि सर्व प्रभागांचे उमेदवार यांच्या वतीने कलश कार्यालय येथे विश्वासनामा प्रसिद्ध करण्यात आला. यावेळी युवा नेते विवेक भैया कोल्हे व पराग संधान यांनी आपल्या स्वप्नातलं आपलं कोपरगाव कसे असावे हे अभ्यासपूर्ण सादरीकरण केले. माजी आमदार सौ स्नेहलताई कोल्हे यांच्या उपस्थितीत हा प्रकाशन सोहळा पार पडला. पारदर्शक व जबाबदार प्रशासन, रस्ते वाहतूक, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, आरोग्य आणि स्वच्छता, डिजिटल सुविधा, महिला व युवक शिक्षण, पायाभूत सुविधा, संस्कृती आणि कला असा सर्व घटकांना न्याय देणारा विश्वासनामा प्रसिद्ध करण्यात आला आहे. नगरपालिका आपल्या दारी, प्रभागवारी, लाडकी बहीण मदत कक्ष, शहराची सुकाणू समिती, रोड स्वीपर मशीन, सिग्नल व्यवस्था, पार्किंग, महिलांसाठी स्वच्छतागृह, रोजगार, आरोग्य सुविधेसह जेवढे पाणी तेवढे बिल ही लोकप्रिय योजना जाहीर करण्यात आली आहे. गोदावरी तीराचे सुशोभीकरण व सुविधा, नगरपालिका शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कुटुंबांना घरपट्टी आणि पाणीपट्टीत 20% सवलत, ज्या महिलांच्या नावावर घर असेल त्यांना घरपट्टीत 50% सवलत देण्याचा विचार अशा लोकप्रिय घोषणा करण्यात आल्या आहे. आम्ही सर्व मिळून त्या सत्यात उतरवू, असे संधान म्हणाले. नागरिकांनी दिलेल्या सूचनांचा आणि अपेक्षांचा पूर्ण विचार यात करण्यात आलेला असल्याचे सर्वत्र आनंदाचे वातावरण आहे. SG न्यूजसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
ते आपण बघतो विकासनामा प्रसिद्ध होत असतात, परंतु आम्ही विश्वासनामा त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे, कारण की हा आम्ही चार भिंतीत न बनवलेला विकासनामा नसून हा 2000हून अधिक सूचना त्या ठिकाणी आम्हाला जनतेतून आलेल्या आहे. याचाच अर्थ जनतेचा विश्वास हा आमच्या उमेदवारावर, आदरणीय परागजी संधान साहेब असतील किंवा कोल्हे परिवारावर, भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षावर आहे हे दिसून येतं. आणि म्हणून आम्ही विकासनामा नाव न देता विश्वासनामा नाव दिलेलं आहे. आम्ही या माध्यमातून खात्री देऊ इच्छितो जनतेला कोपरगावच्या, ज्या ज्या गोष्टी आम्ही याच्यात म्हटलेलं आहे त्या 100% पूर्णत्वास नेण्याकरता आम्ही अतोनात प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्या सगळ्या गोष्टी केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, एवढा विश्वास देण्याकरता आज आम्ही हा विश्वासनामा जनतेसाठी प्रथमच सादर केलेला आहे.
पक्षामध्ये इन्कमिंग वाढल्याचं चित्र पाहायला मिळेल.
अनेक प्रवेश खरं तर पक्षामध्ये वाढता आहे. आत्ताही 11 जणांचा प्रवेश या ठिकाणी प्रलंबित आहे. काल परवा पदाधिकारी अनेक इच्छुक त्या ठिकाणी आमच्याकडे येऊ पाहत आहे. निश्चितपणाने हे एक संकेत आहे की ही विजयाची घोडदौड जी सुरू झालेली आहे ती गुलाल घेऊनच त्या ठिकाणी थांबणार, ही मला खात्री पटलेली आहे.